बीडचे खासदार बजरंग सोनवणे शासकीय रुग्णालयाची पाहणी केली रुग्णालयातील स्वच्छतेच्या आभासावरून सोनवणे डॉक्टरांना सुनावले डॉक्टरांच्या अनुपस्थितीवर बजरंग सोनवणे यांनी सवाल उपस्थित केला समाजासाठी त्यांनी परत आणखी एकदा आंदोलनाचा पवित्र काल घेतला त्यांची तब्येत खूप खालावली होती म्हणून मी त्यांना जाऊन भेटलो त्यांना तब्येतीची काळजी घ्या म्हणून सांगत होतो काल त्यांना आग्रही केला पाणी घ्या पण पाणी पण नाही ते म्हणले समाज हेच माझं सर्व पाणी अन्न सर्व काय आहे समाजाला न्याय देण्याची काही करणार नाही आम्ही असा निर्णय केला होता म्हणजे निर्णय म्हणजे माझी स्वतःची इच्छा होती की आम्ही सर्वजण नवनिर्वाचित जे खासदार आहेत त्यांनी एकत्रित ये येऊन राज्यपाल महोदयांची भेट घेऊन काहीतरी मार्ग काढावा तर ते आज आत्ताच एक दोन तासा एक दीड दोन तासापूर्वी सरकारने पत्रही दिले आणि एक महिन्याचा मुदतवाढ द्या म्हणून सांगितलं आणि दादाने पण तसं एक महिन्याची मुदतवाढ दिली सरकारने यापूर्वी देखील आज दिले होते ने ने। ने। आता काय नाही नाही आता सरकारला काही निर्णय घेण्यासाठीची ही मुदत त्यांनी मागितली तर ती द्यायला पाहिजे असं म्हणजे मनोज दादा जरांगी पाटलांना वाटलं आणि त्यांनी ती दिली त्याच्या चुकीचं काय असं मला वाटत नाही कारण ती देणं सारखं वेळ पण दिला पाहिजे ना त्याच्या अगोदर काय केलं याच्यापेक्षा आताही वेळ मागितला दिला पाहिजे आता राज्यपालांची भेट घेणार आहे तुम्ही सगळे नवनिर्वाचित खासदार काय नाही आता वेळ दिलेली आहे तर आता त्याची गरज नाही आम्ही काय म्हणत होतो की आम्हाला हे उपोषण यांची प्रकृती थांबवा आम्हाला माणूस आमचा खूप महत्वाचा आहे त्याच्यामुळे आम्ही हे करणार होतो पण आता त्याची मला वाटते की आवश्यकता नाही ज्यावेळेस पुढं गरज पडेल त्यावेळेस आम्ही ते करू आता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक येत आहे काय विषय आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे बियाच्या संदर्भात आहे आपल्याला झाल्यानंतर कळत त्यावेळेस बोलतो धन्यवाद